नमस्कार, रुचिरा डेलिशियस फूडमध्ये सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज आपण दिवाळी फराळमध्ये आमच्या घरात आवर्जून केला जाणारा कुरकुरीत वडापा तयार करणार आहोत. बनवण्यास अतिशय सोपा आहे. हा वडापा तुम्ही चिवड्यामध्ये असा चुरा करून घालू शकता किंवा दह्यासोबत देखील खाऊ शकता. चला तर करूया रेसिपीला सुरुवात. कुरकुरीत वडापा करण्यासाठी प्रथम आपण वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी घेतलेले मूठभर कोथिंबीर स्वच्छ धुवून, 15-20 कढीपत्त्याचे पान, तिखट अशा 7 मिरच्या, 1 चमचा ओवा, 1 चमचा जिरे, थोडंसं पाणी. मिक्सरवर एकदम बारीक वाटण तयार करून घेऊया. एकदम बारीक असं वाटण तयार करून घेतलेलं आहे. एक मोठा बाउल घेतलेला आहे, त्यामध्ये 2 वाटी मैदा घ्यायचा आहे. त्याच वाटीच्या साहाय्याने 2 वाटी बेसन. बेसन मैदा समप्रमाणात घ्यायचा आहे. 1 वाटी मैदा घेतला तर 1 वाटी बेसन घ्यायचं आहे. यात आता 2 चमचा तीळ घालून घ्यायचे, थोडासा हिंग, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा मीठ घालून घेत आहे. आपण तयार केलेलं वाटण देखील यामध्ये घालून घ्यायचं आहे. अर्धा चमचा हळद. यात नाश्त्याच्या चमच्याने 3 चमचा तेल घेतलेलं आहे. हे कडकडीत तेल मोहन म्हणून यामध्ये घालून घ्यायचं आहे. यामध्ये आपण गरम तेल घातल्यामुळे चमच्याने सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता आपण पिठाला हात लावू शकतो. तेल थंड झालेलं आहे. हातानेच आपल्याला हे मसाला पूर्ण पिठाला व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. वाटण तयार केलेल्या भांड्यामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे. थोडं थोडं पाणी घालून एकदम घट्ट असं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. लागेल तसं पाणी घालून असा घट्ट पिठाचा गोळा तयार करायचा आहे. पीठ व्यवस्थित भिजण्यासाठी अर्धा तास झाकून ठेवूया. पीठ भिजून अर्धा तास झालेला आहे. परत त्याला थोडंसं असं चुरून घेऊ. पीठ भिजवल्या भिजवल्या 10 मिनिटात जर आपल्याला वडापे करून घ्यायचे असतील तर 10 मिनिटानंतर असे याला बत्त्याने मऊ करून घ्यायचंय. म्हणजे पीठ लवकर एकजीव होतं, चांगलं भिजलं जातं, आपले कुरकुरीत वडापे तयार होतात. या पिठाचे आपण छोटे गोळे तयार करून घेऊ. त्यातील एक गोळा घ्यायचा, बाकीचे हे सगळे गोळे आपण झाकून ठेवूया. प्लेटमध्ये मैदा घेतलेला आहे. मैद्यामध्ये हा गोळा बुडवायचा आहे. याची चपाती लाटून घ्यायची. अशी थोडी जाडसर चपाती लाटून घ्यायची. याचा असा रोल तयार करायचा आहे. रोल तयार करून त्याला हाताने असं प्रेस करायचं आहे. छोटे छोटे बिट्टे तयार करून घेऊ.
पापड तयार करताना बिट्टे तयार करतो त्याप्रमाणे असे बिट्टे तयार करून घ्यायचे. आता यातील एक छोटा बिट्टा घेऊया. हे बाकीचे सर्व बिट्टे आपल्याला झाकून बाजूला ठेवायचे. घेतलेला छोटासा पिठाचा उंडा म्हणजेच बिट्टा मैद्यामध्ये बुडवून एकदम पातळ पापड लाटून घ्यायचा आहे. पातळ पापड म्हणजेच वडापा. हा माझ्या माहेरी आवर्जून केला जातो. आमच्या सर्वजण हे फार आवडीने खातात. चिटकत असेल तर थोडासा मैदा याला लावायचा आहे, परत लाटून घ्यायचा आहे. याप्रमाणे एकदम पातळ असा आपल्याला पापड लाटून घ्यायचा आहे. आपण दसऱ्यामध्ये जसं कडकणी करतो त्याचप्रमाणे कर्नाटकामध्ये दसऱ्यात असा वडापा केला जातो. याचाच फुलोरा घटावर बांधला जातो. पहा, एकदम पातळ वडापा लाटून घेतलेला आहे. जेवढा शक्य आहे तेवढा पातळ लाटून घ्यायचा आहे. पेपरवर किंवा असं ताटामध्ये आपण हे सगळे तयार झालेले वडापे ठेवून घेऊया. तयार केलेला वडापा वाळू नये त्यासाठी वर पेपर झाकून घ्यायचा आहे. असे एकदम पातळ आपल्याला वडापे लाटून घ्यायचे. संपूर्ण पिठाचे वडापे लाटण्यासाठी 1 तास गेलेला आहे. आपण 2 वाटी मैदा, 2 वाटी बेसन असं घेतलेलं होतं, म्हणजेच अर्धा किलो पिठामध्ये आपले 60 ते 70 वडापे झालेले आहेत. कडकडीत तेलामध्ये आपल्याला वडापे तळून घ्यायचे. मीडियम गॅसवर तेल कडक गरम करून घेतलेलं आहे. पहा, दोन्ही बाजूनी असे वडापे आपल्याला तळून घ्यायचे. 10 ते 20 सेकंदामध्ये एक वडापा तळून होतो. हा तळून झाला, काढून घेऊया. चिमट्यानेच हे तळायचं. वडापा टाकल्यानंतर वर असं चिमट्याच्या साहाय्याने त्याला तेलात बुडवून घ्यायचं. उलट सुलट तळायचं, लगेच काढायचं. चिमट्यामध्ये पकडून त्याच्यामधील तेल निथळू द्यायचं. दिवाळी फराळामध्ये वडापाव आम्ही आवर्जून करतो. आपल्याकडे असा कुठला नवीन पदार्थ केला जात असेल तर मला कमेंट करून सांगा. अशी ही कुरकुरीत वडापाची रेसिपी आपल्याला आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा, मित्रमैत्रिणींना शेअर करा. या दिवाळीला घरी तुम्ही नक्की करा. कसा वाटला मला कमेंट करून सांगा. लाटण्यासाठी 1 तास गेला असला तरी तळायला केवळ 20 मिनिट लागतात. असा कुरकुरीत वडापा पहा, हवाबंद डब्यात ठेवल्यानंतर 2 महिने हा चांगला राहतो. फक्त दिवाळीतच नाही, प्रवासाला ते जाताना देखील तुम्ही हा वडापा बनवून घेऊन जाऊ शकता. या दिवाळीला असा कुरकुरीत वडापा आपण घरी नक्की बनवा. परत आपण भेटूया नवीन रेसिपीसह. कायम स्वस्थ रहा, मस्त रहा. धन्यवाद.